आज सकाळी कोल्हापूर ते जळगाव प्रवास करत असताना आज आम्हाला औरंगाबादच्या पुढच्या बाजूला पोलीसवाल्यांनी पकडलं होतं. तर त्यांनी खूप चांगली माहिती दिली, कारण सगळेच पोलीसवाले किंवा RTO वाईट नसतात, तर त्यांनी चांगली माहिती दिली आहे. ते तुम्हाला पूर्ण त्याचं प्रात्यक्षिक दाखवते, तर ते पहा.
काही गोष्टीकडे लक्ष देणं अपेक्षित आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला सांगतो, फोर व्हीलरमध्ये तुम्ही जेव्हा स्वतः पर्सनल गाड्या चालवतात त्यावेळेस तुमचं सीट बेल्ट लावणं, नियमात चालणं, डाव्या बाजूने चालणे, लाईन न क्रॉस करता कार चालवणे, ह्या सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी. टू व्हीलर आपण वापरतो तर त्यावेळेस आपल्या घरातला लहान मुलगा असो, मोठे असो, सगळ्यात महत्त्वाचं टू व्हीलर वापरताना तुम्ही हेल्मेटसुद्धा घालावे. हे एक आठवणीनं जसं तुम्ही बाहेर निघताना हेल्मेट हे गरजेचंच आहे टू व्हीलरवर, तसंच त्याच पद्धतीने तुम्ही ट्रॅव्हलिंग करताना ह्या सगळ्या गोष्टीचा नियमानं पाहत चालत जा. आजकाल आता टेम्परेचर वाढतं, कळत न कळत आग लागू शकते गाडीला. अशा वेळेस ते ज्वलनशील पदार्थ असतात, त्याच्यामुळं हे जे सिलेंडर असतात हे सिलेंडर भरलेले पाहिजे, ॲक्टिव्ह पाहिजे, जेणेकरून आपलं जे नुकसान होईल ते लवकरच आटोक्यात येण्याचा प्रयत्न राहील. शिवाय याच्या व्यतिरिक्त काही अडचण असली तर तुम्ही यांच्याशी संपर्क साधा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टीला मदत होईल. आलं का तुमच्या लक्षात? आमचा उद्देश तुमचा एवढाच होता की तुमचंही फक्त काय नियमानं कारवाई करून ह्या गोष्टी घडत नाही, सुजाण नागरिक सारखं तुम्ही वागणं गरजेचं आहे. ठीक आहे, चला ठीक आहे, thank you.
Thank you sir, खरंच आभारी आहे, कारण इतकी माहिती आम्हाला पण नव्हती, पण आज सरांच्या मार्गदर्शनाखाली एवढी चांगली माहिती मिळाली, तर खरंच खूप आभारी आहे.
धन्यवाद सर. माहिती मिळाली खूप.
Thank you sir.
शनम कोलटकर गोंदिया.